पंढरपूरसाठी तेरा एम एल डी क्षमतेच्या मलनिस्सारण प्रकल्पास मान्यता, आमदार समाधान आवताडे. एकशे बावीस कोटीचा प्रकल्प, एकशे दहा कोटीचे अनुदान, सात दिवसात निविदा, एक्याण्णव दिवसात काम सुरू होणार. पंढरपूर शहरासाठी तेरा एम एल डी क्षमतेच्या मलनिस्सारण प्रकल्पास राज्य शासनाने गुरुवार दिनांक बारा रोजी मंजुरी दिली आहे. एकशे बावीस कोटी रुपयाच्या या प्रकल्पामध्ये एकशे नऊ पॉईंट नव्वद कोटी शासनाचे अनुदान असेल, तर बावीस कोटी रुपये पंढरपूर नगरपरिषदेचा हिस्सा असणार आहे. येत्या सात दिवसात या कामाचे निविदा निघणार असून तीन महिन्यात काम सुरू होईल. दोन वर्षात काम पूर्ण होणार. हा प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर पंढरपूर शहरातील सांडपाणी आणि मैला मिश्रित पाणी चंद्रभागेला येण्याचा प्रश्न कायमस्वरूपी सुटणार आहे, अशी माहिती पंढरपूर मंगळवेढ्याचे आमदार समाधानदादा आवताडे यांनी दिली आहे. माहिती आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.